युवासेनेच्या तालुका बैठकीत नवीन नियुक्त्या जाहीर. नुकतेच युवासेना शिंदे गटाची तालुका बैठक शेगाव विश्रामगृहात पार पडली. यावेळी युवासेनेच्या नवीन पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने खासदार प्रतापराव जाधव, युवासेना जिल्हाध्यक्ष ऋषी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना संघटना पक्ष बांधणी व मार्गदर्शन करण्यासाठी युवासेना उपजिल्हाप्रमुख मंगेश गायके, विद्यार्थी सेना उपजिल्हाप्रमुख अजय कोकाटे, युवासेना तालुका प्रमुख उमेश शेळके यांच्या उपस्थितीत स्थानिक विश्रामगृह येथे एकोणवीस जानेवारी रोजी बैठक पार पडली. या बैठकीत तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. उपतालुका प्रमुख अनिल फाळके, उपतालुका प्रमुख ज्ञानेश्वर हिंगणे, उपतालुका प्रमुख अक्षय भोळ, निलेश शेळके यांची उपस्थिती होती. यावेळी राहुल बेलूरकर माटरगाव तालुका संघटक, रवींद्र पांडुरंग मसने जवळा बुद्रुक तालुका संघटक, रोशन ईश्वरसिंग राजपूत जलम तालुका संघटक, हर्षल सारसुंदर पहुरजिरा विभाग प्रमुख, नंदकुमार कानेरकर जवळा बुद्रुक विभाग प्रमुख, सूरज घुगे शेगाव उपशहर प्रमुख, गौरव काळे जलम विभाग प्रमुख, गोविंदा फाळके जलम उपतालुका प्रमुख, गणेश पायगन जलम उपविभाग प्रमुख या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना युवासेना उपजिल्हा प्रमुख मंगेश गायके आणि तालुका प्रमुख उमेश शेळके यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. बातम्या चोवीस तास न्यूज, शेगाव.